नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि कसे आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही म्हणत असाल हे एवढ्या सकाळ सकाळी 6 वाजताचं हे मी शूट केले. 6 वाजताच हे यांच्या ड्युटीवर चालले होते, त्याच्यामुळं ह्यांना वाटलं की बड्डेला मी नाही राहणार, त्याच्यामुळे ह्यांनी बड्डे 6 वाजताच आम्ही सेलिब्रेट केला तिचा सकाळी. ते म्हटले की मलाही तेवढंच बरं वाटेल. परीही त्यांच्यासोबत उठून आंघोळ वगैरे करून तयार झाली होती आणि हृदय नुकतंच उठून असा बसला होता इथे. आणि यांचं चाललं होतं हे काढ ते काढ, फोटोमध्ये येईल वगैरे चालू. त्यांनी फोटोशूटही त्याच्यासोबत त्यांचं चाललं होतं की मला तेवढंच फोटो वगैरे ठेवता येईल सकाळच्या बड्डेचा सेलिब्रेशनचा केकचा वगैरे त्यांनी फोटो वगैरे काढला मस्त. त्यांचं म्हणजे मन तर नव्हतं, पण आता शेवटी हे काम आहे ते करावंच लागणार. आणि सुट्टी घेतली की परत उगाच त्यांना असं वाटलं की नको जाऊ देत आता करायचं. आणि हिचा बड्डे वगैरे आम्हाला एवढं काही करायचा नव्हता, पण अचानकच सगळं दादाने वगैरे आता पुढे आहेच, भावाने वगैरे मला अचानकच सरप्राईज दिलं, त्यामुळे मग हिचा बड्डे चांगलाच सेलिब्रेट झाला. तोच पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, खूपच छान असा. म्हणजे आम्ही नव्हतोच करणार तिचा बड्डे, ते बोलले होते की आपण तेवढाच रात्रीचाच कापणार होतो आम्ही. परत मीच म्हटलं की नको, आदल्या दिवशी कशाला उगाचच ना, सकाळी बड्डे दुसऱ्या दिवशी तर आपण अगोदरच नको करायला मुलाचं, सकाळ सकाळी तुम्ही जाताना आपण बड्डे सेलिब्रेट करू. आणि हृदय तर पारुसाच होता आणि चड्डी एक, शर्ट एक, आम्ही केला असा तिचा साधा सोपा ती चौघांचाच बड्डे सेलिब्रेट. ह्या टायमिंगला दादा आला होता आणि इथं जवळ मावशी तिच्या घरी तो थांबला होता, नाहीतर हा पण हे ह्यावेळेस पण त्याने असला असता बड्डे सेलिब्रेट करायला. दादा आणि वहिनी दोघे पण आले होते. आम्ही असं छोटंसं थोडंसं सेलिब्रेशन वगैरे केलं. परी पण खुश झाली आणि मुलांनी मग दिवसभर हा केक वगैरे त्यांना खायला मिळाला. रात्री आणून ठेवला होता आम्ही हा केक. आणि हृदयचं इथं मला का नाही खाऊ घालत आहे मम्मी, असं हसतोय काय, त्याचं असं वेगळंच चाललेलं असतं काहीतरी खूपच असा. हे मी आता डोक्यावर असंच घ्यावं म्हणून मी घेतलं होतं, काही आवरलं वगैरे नव्हतंच मी. हे चालले होते, ह्यांना डबा वगैरे केला आणि असंच मग पटकन हे बाकीचं करून घ्यावं. हे म्हणले मला जाऊ देत, मग तुझं आवरत बस सगळं, म्हणून मी तसंच आवरून घेतलं. आणि मी म्हणत होती चालू आहे की नाही व्हिडिओ बघावं म्हणून परत एकदा मी बघितलं आणि त्यांना म्हणलं थांबा तुम्ही, तिला केक वगैरे खाऊ घाला, मी फोटो वगैरे काढते तुमचे. म्हणून आमचा असा छोटासा सकाळचं सेलिब्रेशन झालं बड्डेचं.
आणि हे आता 10, 10:30 वाजता हे दोघे आले होते. आल्यावर काय मला शूट घ्यायचं म्हणजे असं मला अचानकच त्यांनी सरप्राईजच दिलं.
कोण आवडते तुला?
त्याच्यामुळं मी पण असं म्हणजे मला शूट घ्यावं असं डोक्यातच आलंच नाही लक्षात.
<laughs>
आणि ते 10, 10:30 वाजता आले होते. यांचं चाललं होतं इथं मामा मामीचं प्रेम. आणि नंतरून हिने मग हिला ह्याला बाहेरच आम्ही बसलो होतो गप्पा मारत. तेव्हा ती म्हटली 10 वाजले होते.
कुत्रे काय बी बोलायले.
मग ती म्हटली मी आंघोळ घालते ह्याला. आणि तिच्या गप्पा खूप छान होत्या, पण इथं बाहेरचा पण भरपूर आवाज येत होता. तुला मामा आवडतात का मामी, असं तसं यांचं खूप चाललं होतं. मजा खूप म्हणजे असे दोघांचं पटतं खूप, मामीचं आणि भाच्याचं.
ए नागडा हृदय.
आणि म्हणजे खूपच जीव लावते त्याला. मामा पण बसला होता इथं. हा
हा हा
हा हा हा काय
माझा भाऊ आणि वहिनी आहे.
काय होत नाही.
हा माझा मोठा भाऊ आणि मी लहान आहे.
ए हृदयला कॅडबरी दे.
आणि ही वहिनी आणि ही
कॅडबरी दे हातात.
हे जायचंय ना आपल्याला बाहेर?
माझ्या मामाचीच मुलगी आहे.
कॅडबरी आण.
बाहेर जायचंय ना?
दोन्ही मामाच्या मुली आहेत ना, त्या दुसरा एक मोठा मावशीचा मुलगा आहे त्याला एक आणि ही एक, असं दोघी आम्ही घरातच हे केले. दुपारनंतर मग आम्ही गेलो होतो परीच्या गिफ्ट घ्यायला, म्हणजे मामा घेणार होता सोनाराचं दुकान. पण एवढं अजून मी स्टार्ट वगैरे नाही केलं, त्यामुळे मला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत होतं. मग आम्ही गिफ्ट घेतलं तिला. आणि मग संध्याकाळी वहिनी, ती मोठी वहिनी पण आली, दोघी पण, पूजा आली आणि पूजाने आणि मी आणि आरतीने तिघींनी असं स्वयंपाक करायला वगैरे स्टार्ट केलं.
हा, रांगोळी
भात आणि सांबर आणि बटाटा वाटाण्याची भाजी वगैरे, थोडंसंच नॉर्मल, खूप जण काही येणार नव्हते, पण तेवढं नाही म्हटलं तरी पण 20-25 जणांचं हे झालं.
थांब, आताच काढू नको. हे लेकरं येऊन जाऊन सगळं बादच करते. हिचं आवरलं ना मग करू.
आणि मला काय लक्षात नव्हतं. पूजा म्हटली की ही पूजा आहे, ही पण माझ्या मामाची मोठी मुलगी आणि ही जी दुसरी आहे ती आरती, ती 2 नंबरची मुलगी आहे आणि अजून एक आहे आणि एक मुलगा आहे मामाला पण माझ्या.
9 झाले म्हणून.
आणि हिलाही भावा मावशीच्याच माझ्या घरात म्हणजे आत्याच्याच मुलासोबत तिचं लग्न झालं. तिचं चालू होतं मीठ वगैरे कसं आहे काय बिघडायला नको, असं तसं तिचं खूप चाललेलं असतं मस्ती त्यांची. मग मी भात वगैरे शिजला होता, तो काढून खाली ठेवून टाकला. म्हणजे इथं बाकीचं पण आम्हाला करायचं होतं भरपूर, पसारा तर खूपच पडला होता. दुसऱ्या दिवशी तर अक्षरशः मी शूट वगैरे नाही घेतलं, पण खूप राडा होता घरात.
ते कशात अंगठी काढून त्याच्यात करावं का म्हणाले हो.
जाऊ देत म्हटलं आता.
ते बटाट्याची एवढं बटाटा.
मग मी इथं बाकीचं म्हणजे ग्रेव्हीसाठी त्या भाजीच्या काजू आणि कांदा असा म्हणजे उकडून घेतला होता. बाकीचं थोडा थोडा पसारा आवरावत म्हटलं त्या तिचं पण काहीतरी काहीतरी चालूच होतं.
मऊ होतंय. हे जर हे तू हे लगेच तेलात जरा चांगलं हे केलं का हे होतंय आणि ते ना ते दोन्ही मिक्स होते.
आमच्या इथं गप्पा चालल्या होत्या.
कुठलं ते हे?
ते बी हे बी.
हे कुठल्या घरातलं?
हा, हे आणून सोडलेले आहेत.
हे हे उसळमध्ये पण थोडा आहे बघ.
जर बास होते एवढं बटाटा हे ते सगळं बास होतंय की.
लय होतात. आजीला फोन करावा म्हणाले.
हाय गाईज, हे झालं फिल्टर वेगळं आता.
मी दिसाले का नाही?
दिसू दे, दिसा. येडं दिसू दे का आपलं येडं.
होय. परी बघा, परी बघा, आमची परी बर्थडे गर्ल.
आणि हे आहे मानवी, ही माझ्या म्हणजे लहान दिराची जावेची मुलगी आहे आणि ती थोडंसं बाहेर गेली होती. इथं ह्या सासूबाई आहेत, हृदय, आणि इथं बहिणीची ही माझ्या जावेची मम्मी आहे. त्यांचं त्या बसल्या आल्या होत्या लवकरच आणि मग आम्ही करतोय म्हणून त्या बसल्या होत्या दोघी पण. आणि हृदयचं चाललं होतं आजीच्या पुढे मागे आणि ही खेळत होती छान. मग म्हटलं हिचं शूट घ्यावं. खूप गोड आहे ही, खूप शांत आणि म्हणजे काही नाही तिला मम्मी असो नाही तर नसो काही वाटत नाही. आणि कॅमेरा चालू केलं कशी बघते बाबा, खूप क्यूट आहे ती, कशी बघते आता. इथं झालं मग आता आम्ही ही जाऊबाई आहे माझी जांभळ्या साडीवाली आणि हे सगळे परीचे फ्रेंड, अशी खूप गर्दी. आता इथं मम्मीला मी फोनवर बोलत होते, मम्मी खूप मिस करत होती हे सगळं. तिला असं वाटायला लागलं की मी पण आली असते तर बरं झालं असतं. आणि हिचं इथं डेकोरेशन काही संपतच नव्हतं. यांना सगळ्यांना मी ड्रेस घातला होता, यांनी सगळ्यांना मी फोर्स केला की ड्रेस नका आता, साडी वगैरे घाला, साडी घाला. इथं मावशी, ह्या शेजारच्या काकू सगळ्या बसल्या होत्या आणि डेकोरेशन पण दोन्ही बहिणींनी खूप मस्त केलं. जाऊबाईंनी पण सगळे म्हणजे त्यांनी फुगे वगैरे फुगवून दिले आणि मग रेणुका नाव आहे तिचं, तिने सगळं हे लावले वगैरे फुगे वगैरे. खूप छान झाला बर्थडे. म्हणजे मला वाटलं नव्हतं की असं म्हणजे होईल एवढं, एवढं काही नव्हतं माझ्या मनात, पण छान झाला. जाऊ दे म्हटलं, मस्त झाला.
इथं आता आम्ही दोघींनी म्हणजे 2-1 किलोचं मिळालाच नाही, अचानक ऑर्डर पण दिलेली नव्हती आम्ही, त्याच्यामुळे मग अर्धा अर्धा किलोचे दादाने 2 केक आणले. त्यांनी पण भरपूर म्हणजे हे केलं, बाहेर गेलं ते समोसे वगैरे सगळं त्यांनीच. परत परीला असं गिफ्ट पण खूप छान दिले त्यांनी. आता ते पुढं परीचे तर काय चाललं होतं दोन वगैरे हे ते, मी हे ते कट करूनच ठेवा म्हटलं, म्हणजे तिथं ठेवल्यानंतर काही प्रॉब्लेम व्हायला नको. आणि छान परीचे सगळे कॅडबरी वगैरे तिच्या मैत्रिणीने आणलेली. तर चाललं होतं हिचं पण केक वगैरे काढायचं. ही बसलेल्या ह्या समोर आहेत ना, ह्या मायलेकी आहेत. ही माझी बारकी जाऊ आणि तिची मम्मी आहे. आणि इथं मानवी खेळते बघा खुर्चीवर बसायसाठी कसं तिची धडपड धडपड चाललेली असते. आणि हृदय इथं मध्ये मध्ये मी वॉइस ओव्हर करते तर मध्ये मध्ये बोलतोय. केक पण छान होते, मला दोन्ही म्हणजे टेस्ट पण खूप छान होती. लहानच होते, अचानकच आम्ही ऑर्डर दिलेली, पण टेस्ट खूप छान होती, सगळ्यांना खूप आवडलं. आणि हृदयची तर मध्ये मध्ये धर दिदी काप काप असं वेगळं त्याचं इतकं गडबड असते ना, त्याला काही सांगायलाच नको, त्याचं असं असतं. इथं आमचं दोघींचं चाललं होतं. आणि इकडं पूजा पण होती, इथे साईडला उभी होती ती. ती म्हणत होती मी नको जास्त एवढं असं बोलते वगैरे, ती पण एवढं असं हे नसतं. हा ड्रेस अंगा जो आहे आता तो आम्ही घरीच मी आणला होता, पप्पांनी तिच्या आणि मी आणला होता. आणि अजून एक तो मगाशी जो तिने बड्डे गर्ल म्हणून पूजाने तिला घेतलं होतं तो एक, आणि हा एक असा आम्ही दोघांनी आणला होता. मग सगळ्यांनी औक्षण केल्यानंतर मग मी पण औक्षण वगैरे करून घेतलं. पूर्ण सगळ्यांचंच घ्यायचं म्हटलं की खूपच व्हिडिओ मोठा होत होता, त्याच्यामुळे मी सगळ्यांचं नाही घेतलं, फोटो वगैरे टाकले. आणि त्या नाम हृदयला पण नाम वगैरे वडून घेतला. मुलांचं कसं असतं, एकाचा बड्डे असला ना की दोघांना पण अशी हौस असते की इथं मम्मीचा व्हिडिओ कॉल चालू होता आणि परीच्या पप्पांचा पण व्हिडिओ कॉल चालू होता. परीच्या पप्पांना तर असं म्हणजे खूपच हे झालं, तर मम्मी पण म्हणत होती की मी आले असते तर खूप बरं झालं असतं. पण सगळ्यांना खूपच छान वाटलं, म्हणजे सगळे आले, मलाही छान वाटलं. आणि तिचं काय माहिती, मी कितीही म्हटलं की नाही नाही तिचा बड्डे नाही करायचा नाही करायचा, तरी पण तिचा बड्डे सेलिब्रेट होतो.
तोंड जरा थोडं झूम कर, विना कळत नाही.
कितीही काहीही म्हणा, काहीही होतो आणि छान होतो.
बस कर. हे आहे का?
इथं आता मामा मामीचं काय फोटो वगैरे चालू होतं.
इथं येते बघ. हो इथं, अहो इथं दाखवते बघ रे.
तर मी पण म्हटलं की गिफ्ट वगैरे द्यावं आणि रडत होती त्याच्यामुळे हृदयचं बघा कॅडबरीसाठी कॅडबरी तिथं ठेवू दे, मग ती म्हटली राहू दे.
अहो इथं झूम करायचं. हो. बर.
काय म्हटलं हृदयला मामा त्याच्यानंतर मम्मी आणि दोघांचा ह्यांचा व्हिडिओ कॉल चालू होता.
सगळ्याच हे आडवं करू, सगळे पोरं पोरं सगळे.
आता ह्यांचं गिफ्ट वगैरे काय मम्मीला दाखवत होता वाटते हा. तर ही पण ओवाळून घेत होती आता.
तिची काकू तिला खूप असं म्हणजे परी आहे सेम तिच्यासारखी असं म्हणतात सगळेजण की ती तिच्यासारखी दिसते आणि जी मानवी आहे ती माझ्यासारखी दिसते. ही माझ्या मामाची मुलगीच आहे. तिने पण हे गिफ्ट आणलं होतं परीसाठी. आणि परीला म्हणजे हे खूप ती ती तिच्या ते तिच्या मुलीकडं पण असं सेमच आहे. आणि ते ती परी ते बघून तिला असं म्हणजे मला सारखी म्हणत होती की मम्मी मला असं घ्यायचं आहे घ्यायचं आहे. मग ठीक आहे आपण बड्डेला घेऊ म्हणून मी तिला बोलले होते, पण हिने हे गिफ्ट आणलं. आणि सोन्याच्या दुकानात पण ही माझ्यासोबतच आली होती आणि ही तिनेच घेतलं तिथं. ती म्हटलं की राहू दे मी घेते ना, मग तू कशाला डबल डबल नको राहू दे म्हणून मग मी हे घेतलं, तिने हे घेतलं. आणि दादाने आणि तिला म्हणजे ते थोडंसं प्रॉब्लेमच होत होतं घालायला, परत काय नाही आलं व्यवस्थित. तिथं मुलांची कशी गडबड गडबड चाललेली होती. परीलाही खूप खुश झाली आणि परीच्या मामा मामीने हे तिला गिफ्ट आणले आणि दुसऱ्या आईने बाबांनी वगैरे ड्रेस आणले तिला. तिच्या आईने पण मग पप्पांच्या आईने पण म्हणजे आज माझ्या सासूबाईंनी पण ड्रेससाठी माझ्याकडे पैसे दिले होते. तिच्या ह्याच्याने पण त्यांच्या ह्याच्याने पण मी तिला असं म्हणजे जीन्स आणि जीन्स वगैरे तिला आवडते म्हणून ड्रेस तेच आणलं होतं. तिच्या काकूने पण तिला ड्रेस आणला होता. म्हणजे सगळ्यांनी ड्रेस वगैरेच आणले होते. आणि तिने तिला बिस्किटचं पूर्ण हेच आणलं होतं. त्यांना पण ही पण जवळ ही तिची इथली फ्रेंड आहे आणि तिला पण नाही काकू माझा फोटो काढा, माझा फोटो काढा. मग हे सगळे चिल्लर कंपनींचं ह्यांनी हे करून फोटो वगैरे काढला, व्हिडिओ वगैरे घेतला. मुलं लाजत होती, मुली काय नाही पटापटा आल्या, पण मुलं खूप लाजत होती. आणि सगळ्यांची इथं तोपर्यंत आम्ही एक केक आतमध्ये नेऊन सगळ्यांना म्हणजे हे करत होतो. आणि इथं मानवीला दिलं हिने, मानवीचं पण चालू होतं, तेव्हा रडत होती ती, पण नंतरून घेतल्यावर थोडंसं हे केल्यावर शांत बसली. आता आमचे थोडेसे मी आता व्हिडिओ म्हणजे खूपच हे झालता. ही आता ही माझी सगळ्यात लहान मावशी आहे आणि पुढे आता त्यांना मावशी आणि काका दोघं पण आहेत. हे सगळ्यात माझ्या ती चार मावशी आहेत, हे सगळ्यात लहान मावशी आणि काका आहेत. ही तिची सून म्हणजे ही मामाचीच मुलगी आहे माझ्या, ही मोठी मुलगी आणि ती 2 नंबर. हा मावशीचाच मुलगा आहे. हा पण म्हणजे हे आमच्यात असं काही नाही आहे की हा मावशीचा वगैरे, हे सगळे माझे हा सगळ्यात लहान मामाचा मुलगा आहे आणि हा त्याचा मित्रासोबत आला होता. ही आमची इकडची फॅमिली माने कंपनी सगळी, ही जाऊबाई आणि माझ्या सासूबाई आणि हे तिघे आम्ही <laughs> म्हणजे ह्या दोघीच्या सुना वाटतात का बघा, अजिबात वाटत नाहीत. तिला सून आली असेल असं पण कोणी म्हणत नाही. तर मामा मामीने पार शेंबवलंच. ही परीची काकू आणि परीच्या सगळे फ्रेंड्स वगैरे. आता हे सगळे सगळ्यांना पण म्हणजे खूप असं आवड आहे. आणि मग ह्या दोन्ही भावांना तर माझ्या खूप आवड आहे की फोटो वगैरे काढायचं वगैरे, त्यांना खूप वेळ आहे. इथं तिच्या परत इथल्या म्हणजे हे सगळे नातेवाईकातल्याच आहेत, माझ्या मावशींच्या मुली वगैरे आहेत. हे ही जोडी, हा भाऊ आहे आणि ही वहिनी आहे माझी, ती मोठा भाऊ आहे हा. आणि ह्या आम्ही तिघी त्या जवळच राहतो ना, मग त्यामुळं म्हटलं आपण तिघींनी पण एक काढूया. आणि ही सगळे आमची लेडीज कंपनी होती. आणि पुढे आहेत अजून फोटो वगैरे.
ही माझ्या जावेच्या मामाची मुलगी आहे आणि आमचे दोन दोन नाते आहेत. असं म्हणजे आतमध्येच असं सगळ्यांचं एकत्रच असल्यासारखं आहे. ह्या सगळ्या पीक मी घेतल्यात. खूप छान बड्डे सेलिब्रेट झाला. म्हणजे मला वाटलंही नव्हतं की एवढा छान होईल, पण खरंच खूप छान झाला. नाही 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 म्हटलं तरी पण परीला प्रत्येक वेळेस तिचं नशीबच चांगलं आहे की ही परीची आजी आणि तिचं असं आहे की काय कितीही नाही म्हटलं तरी तिचा बड्डे खूप छान सेलिब्रेट होतो. आणि कसा वाटला पूर्ण व्हिडिओ? पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा थोडासा डेकोरेशनचा शॉट आम्ही घेतला होता. आणि एक कमेंट पण नक्की करा की परीचा बर्थडे कसा सेलिब्रेट झाला. धन्यवाद.